छत्रपती संभाजीनगर शहरातील निपाणी बीड रोड येथील क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूल या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे.
नमस्कार, म्या सावित्रीबाई फुले. माझ्या नवऱ्याने मला लिहायला वाचायला शिकवलं. बे एक बे, बैरोनी चार. त्या काळात त्या काळात म्या आणि ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी पहिली शाळा पहिली शाळा उघडली आणि त्या काळात मुलींची मी पहिली शिक्षिका होते.
Is Kavya Pandey. I am studying sixth standard. My school name is Creative English School, Beed Road, Nipani, Chhatrapati Sambhajinagar. आज तीन आज तीन जन जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. आज त्यांची वन हंड्रेड नाईन्टी फोरवी जयंती साजरी केली जात आहे. आज तीन जानेवारी हा दिवस बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई फुले या एक भारतीय समाज सुधारण व कवयित्री होत्या. सावित्रीबाई फुले यांनी पहिल्या शाळा पुण्यात सुरू केली. स्त्रियांच्या स्त्रियांच्या घडलेल्या जीवनात स्त्रियांच्या घडलेल्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती. स्त्रियांच्या.
सर्व विद्यार्थिनींनी अतिशय चांगल्या प्रकारे शिक्षण घ्यायला पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेमुळे आज सर्वत्र महिला शाळामध्ये शिकत आहेत, महाविद्यालयात शिकत आहेत, घर सोडून बाहेर पडत आहेत, नोकरी करत आहेत. स्त्रियांना स्त्रियांचे हक्क जे मिळवून दिले ते खऱ्या अर्थाने सावित्रीबाई फुले यांनी. एकशे ब्याण्णव वर्षापूर्वीची परिस्थिती अशी होती की म्हणजे स्त्री म्हणजे रांधा वाढा उष्टे काढा, स्त्री घराच्या बाहेर पडलीच नाही पाहिजे आणि तिने फक्त चूल आणि मूल बघावं, घर सांभाळावं, त्याच्या व्यतिरिक्त तिने काहीच करू नये या वृत्तीचा समाज होता. तर त्या सगळ्या गोष्टीला तोडून काढण्याचं कार्य कोणी केलं? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या शिक्षणाच्या प्रणेत्या आहेत, ज्यांनी
क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलचा उल्लेख करायचा.
आपल्या.
आणि वयाच्या अल्पवयामध्येच त्यांचा विवाह ज्योतिबाशी झाला. ज्योतिबा नी तर खरं तर हंटर कमिशनच्या समोर साक्ष दिली होती की झिरपत येणारं सक्ष शिक्षण आमच्या भारतीयांना नको. पर्क्युलेशन मेथड, तुमचे जे तर अधिकारी होतील, इंग्लंडचे कलेक्टर कमिशनर इथे येतील आणि आम्हा भारतीयांवरती राज्य करतील, म्हणून आम्हाला हे हंटर कमिशनचं मान्यच नाही. आणि म्हणून एकूण तुम्ही मो लेकरं क्रिएटिव्ह इंग्लिश स्कूलचे आज खूप तयार होऊन आलात. तीन मुलीला सकाळीच निरोप दिला आणि ते तिघीही छानपैकी तयार होऊन आल्यात.